आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. आज भगवान श्री महावीर जयंती, त्यानिमित्त जैन धर्मातील सर्व बंधू भगिनींना आणि संपूर्ण जैन समाजाला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मानवाची उत्पत्ती जेव्हा झाली तेव्हा मानवता हा एकच धर्म होता, माणुसकी हा संस्कार होता. पण जसजशी माणसांची संख्या वाढू लागली तसे एकमेकांच्या स्वभावामध्ये, वागण्यामध्ये फरक पडू लागला. श्रेष्ठ व कनिष्ठ, उच्च नीच, गरीब श्रीमंत या प्रवृत्तीची वाढ झाली. त्यामुळे या मानव जन्माला एक आधार, आकार आणि योग्य दिशा देण्याकरता काही महान व्यक्ती यांनी पृथ्वीच्या भूतलावर अवतार घेतले. काही मानव अवतार होते, काही अदृश्य शक्ती होत्या. कुणावर तरी कुठेतरी विश्वास ठेवायचा आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करायचे, ऐकायचे या स्वभाव धर्मानुसार मनुष्य याने आपले काही गुरु निर्माण केले, श्रद्धास्थाने निर्माण केली, वेगवेगळ्या प्रकारचे धर्म निर्माण झाले. त्या धर्मातील लोकांना चांगले संस्कार मिळावे म्हणून धर्मगुरू किंवा देवास्वरूप श्रद्धास्थाने निर्माण झाले. जगातील कोणत्याही धर्मामध्ये एकच शिकवण दिलेली आहे, ती म्हणजे एकमेकांबरोबर प्रेमाने, आनंदाने, स्नेहसंबंधाने, एकोप्याने राहावे. कलह वितुष्ट निर्माण होऊ नये याचे योग्य शिक्षण देण्यासाठी यासाठी वेगवेगळ्या धर्मग्रंथांची निर्मिती झाली आणि त्या ग्रंथांच्या निर्मितीतून आत्तापर्यंत पृथ्वीवरील सर्व मानवजातीला एक चांगल्या प्रकारचे वळण लागले. मनुष्य कोठे ना कोठेतरी विश्वास ठेवून त्या श्रद्धेपोटी त्याचे विचार आत्मसात करू लागला आणि सर्व समाजाकडे पाहण्याची दृष्टी त्याची बंधुभावाची त्यामुळेच राहिली. अल्लाह परमेश्वर तसेच येशू ख्रिस्त, गौतम बुद्ध, भगवान महावीर, गुरु नानक या सर्वांनी या मानवता धर्माला आकार दिला. त्यानंतर गुरु गोविंद सिंग, बसवेश्वर अशा अनेक संत महात्म्यांनी संपूर्ण जगामध्ये शांततेचा संदेश दिला. महात्मा ज्योतिबा फुले, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर वल्लभभाई पटेल यांनी संपूर्ण समाजाला सर्व धर्म समभाव अर्थ समजावून सांगितला. त्याचीच वाटचाल आपल्या भारत देशामध्ये चालू असल्यामुळे संपूर्ण जगामध्ये भारत म्हणजेच हिंदुस्थान हे एकमेव राष्ट्र असे आहे. येथे अनेक धर्म आणि शेकडो जाती, पोटजाती गुण्यागोविंदाने राहत आहेत, भाईचाराचा सन्मान करीत आहेत. ते वरील उल्लेख केलेल्या सर्व महान व्यक्तींच्या योगदानाचा परिणाम आहे. त्यापैकीच भगवान महावीर यांची जयंती आज आहे. या महान व्यक्तीला आमचे दंडवत. आपण प्रत्येक वर्षी वरील महान व्यक्तीच्या जयंती आणि पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावाने एक उत्सव म्हणून साजरा करतो, पण त्याचवेळी त्यांचा आदर्श संस्काराचा आपल्या जीवनावर चांगला परिणाम व्हावा यासाठी मानवाच्या उत्कर्षासाठी जी शिकवण आपल्यासाठी दिली त्याचे आत्मचिंतन करणे आणि त्याचप्रमाणे वागणे, तरच या महान व्यक्तीचे स्मरण करणे एका अर्थाने योग्य होईल.
भारतातील सर्व धर्माच्या जाती जमातीचे लोक आरोग्य संपन्न आणि सद्भावनापूर्वक एकोप्याने राहत, हीच आमच्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई हिच्या चरणी विनम्र प्रार्थना. सतीश पाटील, ज्येष्ठ वाहतूक सल्लागार, कोल्हापूर.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.